देशाच्या प्रगतीसाठी महायुतीचा विजय हाच योग्य पर्याय, राळेगाव येथील सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आवाहन. लोकसभेची ही निवडणूक स्थानिक पातळीवरची नसून देशाचा नेता निवडण्याची आहे. पुढील पाच वर्षे देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याची ही निवडणूक आहे. देशाला विकासाच्या दिशेने गती देणाऱ्या नेत्याची निवड करण्याची ही निवडणूक आहे. देशाच्या प्रगतीसाठी महायुतीचा विजय हाच योग्य पर्याय आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राळेगाव येथे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या निवडणूक प्रचारात सभेत ते आज रविवारी बोलत होते. यावेळी मंत्री उदय सामंत, आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, खासदार हेमंत पाटील, उमेदवार राजश्री पाटील यांच्यासह महायुतीचे सर्व आमदार, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, कळंब येथील चिंतामणी मंदिर आणि राळेगाव तालुक्यातील रावेरी येथील देशातील एकमेव सीतामातेच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच सुरू करू. अयोध्येत रामलल्लांचे मंदिर झाले, इकडे सीतामाईचे मंदिर झाले पाहिजे, काम हाती घ्या, अशा सूचना त्यांनी यावेळी आमदार अशोक उईके यांना दिल्या. यावेळी फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. त्यांचा मंदिराशी फारसा संबंध नसताना ते राम सीतासोबत का नाही असा प्रश्न विचारून संदिग्धता निर्माण करू शकतात. अयोध्येतील मंदिराबाबत त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला, मात्र बालरामलल्लासोबत सीतामाई कशी असेल हा साधा विचार त्यांच्या मनात आला नाही. हे म्हणजे माझ्या लहानपणीच्या फोटोत बायको का नाही म्हणून बायकोने नाराज व्हावे असा प्रकार असल्याची टीका त्यांनी पवार यांच्यावर केली. महाविकास आघाडी सोयीचे राजकारण करतात. तिकडे बारामतीत सुनेला बाहेरचे म्हणतात, तर इकडे यवतमाळ वाशिममध्ये लेकीला बाहेरची म्हणतात, अशी टीका त्यांनी केली. महायुतीच्या येथील उमेदवार राजश्री पाटील यांची सर्व नजर माहेरच्या विकासावर आहे, त्यामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी लेकीसारखा सक्षम पर्याय असू शकणार नाही, असे ते म्हणाले. या मतदारसंघात जम्मू काश्मीरहून आलेल्यांना निवडून दिले, मग घरच्या लेकीला निवडून देणार नाही का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. प्रभू श्रीराम, बिरसा मुंडा यांच्या हाती धनुष्यबाण आहे, हाच धनुष्यबाण राजश्री पाटील यांच्या हाती आहे, असे फडणवीस म्हणाले. देशासमोर दोनच पर्याय आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे इंजिन सर्वसमावेशक असून सर्वांच्या बोगी सोबत घेऊन विकासाच्या दिशेने सुसाट सुटले आहे. दुसरे इंजिन राहुल गांधी यांचे आहे. या इंजिनला एकही बोगी नाही. जे आहेत त्यांना सर्वांना इंजिन व्हायचे असल्याने ही इंजिन जागेवरच ठप्प आहे. त्यातही या इंजिनात राहुल गांधीसोबत सोनिया गांधी बसतील, उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवारांसोबत सुप्रिया सुळे बसतील. त्यात सर्वसामान्यांना बसायला जागाच मिळणार नाही, अशी उपरोधिक टीका त्यांनी केली. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार बुडवून काँग्रेससोबत हातमिळवणी केली, तेव्हाच निष्ठावान शिवसैनिक दुखावले होते. एकनाथ शिंदे यांच्या रूपाने निष्ठावंत शिवसैनिकांना खरी शिवसेना मिळाली. शिंदेंच्या शिवसेनेसमोर डुप्लिकेट शिवसेना टिकणार नाही, असेही देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनीही यावेळी विचार व्यक्त केले. सभेला महायुतीचे नेते, पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी गर्दी केली होती.